नमस्कार, आपण पाहत आहात एस बी नाईन मराठी, समस्त बहुजनांचा आधार. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, राजर्षी शाहू महाराजांचा.
तासगाव तहसीलदार कार्यालय या ठिकाणी विविध प्रश्नांच्या संदर्भामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट यांच्या वतीने सोमवार दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी तासगाव तहसीलदार कार्यालय तीव्र स्वरूपाचे निषेधार्थ आंदोलन करण्यात आले. यावेळी या आंदोलनाचे नेतृत्व वाहतूक आघाडी सांगली जिल्हा अध्यक्ष मुन्नाभाई कोकणे, सांगली जिल्हा युवक आघाडी उपाध्यक्ष माननीय निलेश गवाळे, तासगाव तालुका अध्यक्ष प्रवीण धेंडे, तासगाव तालुका युवक आघाडी अध्यक्ष वैभव कांबळे, पलूस कडेगाव विधानसभा अध्यक्ष विशाल तिरमारे यांनी केले. तसेच या आंदोलनाला पाठिंबा माननीय संजयदाजी चव्हाण, शिवसेना शिंदे पक्ष तासगाव तालुका प्रमुख माननीय पूरमदादा मलमे, माननीय रुपालीताई सावंत, शिवसेना उबाठा पक्ष, माननीय Sandeep Kate, Democratic Party of India Palus तालुका अध्यक्ष, माननीय दीपालीताई पुंडेकर, महिला आघाडी मनसे यांनी जाहीर पाठिंबा दिला. या आंदोलनाच्या वेळी माननीय शंकर साळुंके, दीपक होसमनी, ऋषिकेश पाटील, उषा प्रकाश चव्हाण, आकाताई शिंदे, बबलू चव्हाण, राजू काळे, जयश्री शिंदे, उषा चव्हाण, उषा प्रकाश चव्हाण, सुषमा शिंदे, संगीता जाधव आदी पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.